मला बाई हौस दारी तुळस लावायची. मला बाई हौस दारी तुळस लावायची. सकाळी उठूनी कृष्ण सखी बघायाची. सकाळी उठूनी कृष्ण सखी बघायाची. सकाळी उठूनी मी तर उघडिले दार. सकाळी उठूनी मी तर उघडिले दार. तुळसाबाई दिसली मला बाई हिरवीगार. तुळसाबाई दिसली मला बाई हिरवीगार. तुळस ग बाई तुला नाही आई बाप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप. पडल्या जलधारा धरणी उगवल रोप. पडल्या जलधारा धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुला तांब्या भर पाणी. तुळस ग बाई तुला तांब्या भर पाणी. आयुष्यभर मागते माझा कुंकवाचा धनी. आयुष्यभर मागते माझा कुंकवाचा धनी. तुळस ग बाई तुला कोणी हलविली. तुळस ग बाई तुला कोणी हलविली. टवाळी वाऱ्यान केली तुझी मंजुळा झुकविली. टवाळी वाऱ्यान केली तुझी मंजुळा झुकविली. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती. तुझ्या भेटीसाठी देव आले अर्ध्या राती. तुझ्या भेटीसाठी देव आले अर्ध्या राती. तुळस ग बाई तू तर माझी सई होशी. तुळस ग बाई तू तर माझी सई होशी. तुझ्या संगतीनं मला वैकुंठाला नेशी. तुझ्या संगतीनं मला वैकुंठाला नेशी. तुळस ग बाई तुला मंजिरीचा साज. तुळस ग बाई तुला मंजिरीचा साज. सखा कृष्ण देव लावी तो लग्न आज.
सखा कृष्ण देव लावी तो लग्न आज. तुळस ग बाई तुझ्या मंजुळाला मोती, तुळस ग बाई तुझ्या मंजुळाला मोती. तुला पाणी मी घालते भाग्यवंत करपती, तुला पाणी मी घालीते भाग्यवंत करपती. तुळशीच्या पानांच्या शिवळ्या ग पत्रावळी, तुळशीच्या पानांच्या शिवल्या ग पत्रावळी. भोजनासी येती द्वारकेचे वनमाळी, भोजनास येती द्वारकेचे वनमाळी. तुळशीच्या पानांचे शिवले बाई द्रोण, तुळशीच्या पानांचे शिवले बाई द्रोण. भोजनासी येती द्वारकेचे नारायण, भोजनासी येती द्वारकेचे नारायण. भोजनास येती द्वारकेचे नारायण.